नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज पॅकिंग सुरू आहे. तर ही पॅकिंग लोणच्याची आहे, कैरीचं लोणचं मस्त आपलं घरगुती पद्धतीने तयार केलेलं लोणचं आहे आपल्याकडे, कैरीचं लोणचं.
शेतकरी ते ग्राहक.
तर बघा, घरगुती पद्धतीने तयार केलेलं लोणचं आहे आपल्याकडे, मस्त कैरीचं लोणचं.
शेतकरी ते ग्राहक थेट विक्री असं आमचं प्रायोजन आहे. आम्ही शेतकरी आहोत आणि आपल्या घरच्या शेतातलं हे लोणचं आहे.
तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, आहोंनी केलेली आहे पॅकिंग. तर अशा अर्धा अर्धा किलोमध्ये पॅकिंग केलेले आहेत आणि आता परत डब्बल पण करणार आहोत, कारण हे पॅकिंग जाणार आहे पोस्टाने किंवा कुरिअरने घरपोच जाणार आहे.
डबल पॅकिंग केली की लीक होत नाही. थोडंफारसुद्धा तेल जर लीक झालं तर ते रायतं खराब व्हायची शक्यता असते. त्याच्यामुळे आम्ही त्याला पूर्ण असं पॅकिंग करून घेतो. डबल टिबल पॅकिंग केली तर टेन्शन राहत नाही.
तर अशा प्रकारे आहे सगळं कैरीचं लोणचं तयार केलेलं, बघू शकता तुम्ही. हे जे तेल सुटलेले आहे अगोदर बनवलेले मी 8 दिवसापासून, आणि हे जे बनवलेले आहे तर हे याला 2च दिवस झाले, तर याला अजून तेल सुटायचं बाकी आहे. बघा, खाली भरपूर तेल आहे त्याला पण, अजून 2 दिवसात याला भरपूर तेल सुटेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.